नमस्कार, Ranragini_Newsमध्ये मी वैशाली ढके आपलं स्वागत करत आहे. आज आपण लातूर रोड येथे विविध गणपतीच्या मूर्त्या वगैरे इथं तयार झालेल्या आहेत. 2 दिवसावर गणपतीचा सण आलेला आहे, त्यांच्या आगमनाची तयारी जोरदारपणे चालू आहे. आणि या इथं आपण पाहतोय की इतकं सुंदर रूप आपल्या गणपतीला इथं दिलेलं आहे. तर ते देत असताना इथं जे लोक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू.
30-25 वर्ष झाले गणपतीच्या सीझनमध्ये येतो आम्ही काम करायला इथे. आणि बाकीचे दिवस मग आपले शिवजयंती असले तर शिवजयंती करतो, दिवाळीचे पण करतो, नाहीतर 2-3 महिने गावाकडं पण राहतो जाऊन.
त्यावेळेस तुमची जी लहान लहान मुलं असतात त्यांच्या शिक्षणाचं म्हणजे व्यवस्था कशी आहे?
जाते तिथे शाळेमध्ये, आपले टेक्निकल कॉलेजमध्ये.
कुठं? मग तुम्ही गावाकडे गेल्यानंतर ना त्यांच्या शिक्षणाचं
1-2 महिन्यासाठी ते उन्हाळ्यामध्ये आम्ही घरी जातो ना, सुट्टी असल्यावर जातो, त्यांच्या सुट्ट्या पडतात ना तेव्हा.
आता हे गणपती बनवत असताना ह्याचं खास ट्रेनिंग घेतलेलं आहे का तुमचं हे पूर्वीपासूनचं पारंपरिक व्यवसाय आहे? ह्या गोष्टींमध्ये
नाही नाही, हे आमचा धंदाच असला थेडपासून आमचं हे कुंभाराचं कसं असतं मटके घडवून, तसं आमचं पण हे आहे.
पहिल्यापासून हा तुमचा
हे झाल्यावर आम्ही दिवाळीचे किल्ले बी बनवतो, मावळे बनवतो, की दिवाळी झाल्यावर शिवजयंतीचे शिवाजी महाराजसुद्धा बनवतो, परत आंबेडकरांची जयंती आल्यावर आंबेडकरसुद्धा बनवतो आम्ही. असं आहे.
हे बनवत असताना ह्याच्यासाठी लागणारी शाडूची माती असेल किंवा इतर काही ह्याचे raw material असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठून घेता?
POP ही POPचे असते, त्याचे मॉडेल आणावं लागते आम्हाला विकायला. ते एक मॉडेलवर आम्ही साचा काढले की त्याच्यापासून 100 पण बनवू शकतो आपण साचेवर.
म्हणजे एका साच्यापासून 100 पण बनवू शकता. मग महिलामध्ये तुम्ही याच्यामध्ये यांना काय सहकार्य करता?
त्यांना तरी
हम तो कुछ करते नहीं बाबा, ध्यान रखते इधर.
खाली ध्यान रखते आप.
मेरे को नहीं आते है, कुछ काम नहीं आता.
साच्यामधून ज्यावेळेस तुम्ही गणपती तयार करता, ह्याचे वेगवेगळ्या आकाराचे साचे तुमच्याकडे आहे असं म्हणता तुम्ही,
बनवून घ्यावं लागते ते साचे आपल्याला. पहिलं मॉडेल आणावं लागते. पेनमध्ये मूर्ती नवीन निघली ना तर तिथून मॉडेल आणतो, मॉडेल आणल्यावर ती छापा काढतो, छापा काढल्यावर मूर्त्या सुरू होतात.
ह्याची रंगरंगोटी कोण करतं?
मीच करतोय.
हे सगळं करत असताना तुम्हाला जे कालावधी किती लागतो साधारणपणे, म्हणजे वेळ किती जातो?
म्हणजे वेळ तर भरपूर जाते याच्यात. आता याला 6 महिने झाले आम्हाला काम करत करत, 6 महिने झाले.
6 महिने झाले. जो तुम्ही एवढा मोठा बनवलेले आहेत आता गणपती, पूर्ण हॉलभर आपण बघतो की पूर्ण बनवले, तर हे सगळं विकल्या जाईल ह्याची गॅरंटी आहे का तुम्हाला?
नाही, गॅरंटी नाही त्याची, नो गॅरंटीवर बनवतो आम्ही. कवा चांगलं पण होते, कवा नाही पण होत.
आणि ज्यावेळेस ह्याचा म्हणजे काही मूर्त्या वगैरे जर शिल्लक राहिल्या तर
तर सांभाळावं लागतंय आपल्याला, सांभाळावं लागतंय.
सांभाळावं लागतं.
अडचण तर काय नाही, ते आपल्या मर्जीवर बनवतो आपण.
काम मेहनत करून बनवतो, मग ते विकते. असं तर आमचं राहत बी नाही, कवा तर राहिले नाही आणि राहिले तर ते ठेवतो आम्ही नीट. होलसेलमध्ये पण जाते आमचा माल, बाहेर गावाला पण जाते. इथे म्हणजे इथून पुणेपर्यंत जाते, लांब लांब जाते आमचा माल.
कुठं कुठं जातो? याचबरोबर इथं आपल्यासोबत इथं गणपती घेण्यासाठी एक सर आहेत, जाणून घेऊया त्यांना इथले गणपती कसे वाटत आहेत आणि ते इथंच का आले, म्हणजे बाजारामध्ये इतके गणपती असताना एवढ्या लांब पूर्ण बार्शी ओलांडून लातूरला इथेच का आले, याच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. सर सांगा तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की परराज्यातून आलेल्या लोकांना या ठिकाणी काम मिळालं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जो आवडतो तो गणपती या ठिकाणी मिळतो आणि दरवर्षी आम्ही इथूनच गणपती घेतो, कारण आम्हाला जशा चॉईसचा पाहिजे तसा आम्हाला या ठिकाणी गणपती उपलब्ध होतो. रंग चांगला असतो, त्याची सुबक प्रतिकृती असते आणि रिजनेबल रेट असतो विशेष म्हणजे काय. आणि आम्ही राहतो कुठं 6 किलोमीटरवर लांब राहतो तिथून, तरीसुद्धा आम्ही इथे या ठिकाणी येऊन गणपती निवडलेला आहे, आज बुकिंग केलेलं आहे आणि गणपतीच्या आगमना दिवशी आम्ही या ठिकाणाहून गणपती घेऊन जाणार आहोत.
साधारणपणे किती दिवसापासून तुम्ही गणपती इथून घेऊन जाता?
5 ते 6 वर्ष झाली. हां,
5-6 वर्ष झालं काका इथून गणपती नेत आहेत, तर नक्कीच या गणपतीमध्ये काहीतरी विशेष असेल. तर आपण नागरिकांसाठी काय सांगू इच्छित आहे?
नागरिकांसाठी मी एवढं सांगेन की या ठिकाणी सुबक प्रतिकृती आहे गणपतीची आणि चांगला आहे, तो मला जो आवडेल तो गणपती या ठिकाणी नक्की मिळेल आणि रिजनेबल रेटमध्ये मिळेल.
तर होलसेल दरामध्ये इथं गणपती उपलब्ध आहेत, तर नागरिकांनी हे गणपती इथूनच घ्यावे असं काकांचं म्हणणं आहे. त्यांनी विचार.